13 जानेवारी पौष पौर्णिमा या तिथीपासून महाकुंभाची सुरुवात झाली आणि बुधवार 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीने महाकुंभाची सांगता होणार आहे. तर महाकुंभाच्या वेळी लोक कल्पवासाचे नियम घेतात आणि पूर्ण भक्तीने त्याचे पालन करतात. तर कल्पवास म्हणजे काय, कल्पवासाचे महत्त्व काय आणि कल्पवासाचे नियम काय आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्पवास म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. असे मानले जाते की महाकुंभ दरम्यान कल्पवास पाळणाऱ्या व्यक्तीला देवाची कृपा प्राप्त होते आणि त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, सौभाग्य, समृद्धी आणि सकारात्मकता वास करते. अशात जाणून घेऊया कल्पवास म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व आणि त्याच्या संबंधीचे नियम काय आहेत. तर कल्पवास म्हणजे काय? कल्पवास म्हणजे संगमाच्या काठावर महिनाभर राहणे आणि वेद अभ्यास, ध्यान आणि उपासना करणे. असे मानले जाते की सूर्य मकर राशीत प्रवेश केल्यावर सुरू होणारा एक महिन्याचा कल्प ब्रह्मदेवाच्या एका दिवसाच्या कल्पा इतके पुण्य देतो. तर कल्पवासाचे महत्त्व काय? कल्पवासात काही विशेष धार्मिक नियमांचे पालन करून भक्त एक महिना प्रयागमधील संगमाच्या काठावर राहतात. काही लोक मकर संक्रांतीपासून कल्पवास सुरू करतात. असे मानले जाते की कल्पवास हे मनुष्याच्या आध्यात्मिक विकासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. संपूर्ण महिना संगमावर राहून पुण्य प्राप्त करण्याच्या या प्रथेला कल्पवास म्हणतात. असे म्हणतात की कल्पवास केल्याने इच्छित फळ मिळते आणि अनेक जन्माच्या बंधनातून मुक्ती मिळते. महाभारतानुसार कल्पवास केल्याने जेवढे पुण्य प्राप्त होते तेवढे पुण्य 100 वर्षे अन्न न खाता तपश्चर्या केल्याने मिळते. या काळात शुद्ध पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालणे योग्य आहे. कल्पवासाचा सर्वात कमी कालावधी एक रात्र आहे. यापेक्षा मोठी कोणतीही संख्या म्हणजे 3 रात्री, 3 महिने, 6 महिने, 6 वर्ष, 12 वर्ष किंवा आयुष्यभर. तर कल्पवासाचे नियम काय आहेत? पद्मपुराणात महर्षी दत्तात्रेय यांनी सांगितलेल्या कल्पवासाच्या नियमानुसार जे लोक कल्पवासात 45 दिवस राहतात त्यांनी 21 नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. हे 21 नियम आहेत: सत्यवचनाचे पालन, अहिंसेचे पालन, इंद्रियावर नियंत्रण, सर्व प्राणीमात्राप्रती करुणा, ब्रह्मचर्य पाळणे, व्यसनाचा त्याग, ब्रह्ममुहूर्तावर उठणे, पवित्र नदीत दररोज 3 वेळा स्नान करणे, त्रिकाल संध्याचे ध्यान, पिंडदान, अंतर्मुख होऊन नामस्मरण करणे, सत्संगाचे आयोजन करणे, सोडवलेल्या क्षेत्राबाहेर न जाणे, कोणावरही टीका न करणे, संत आणि तपस्वी यांची सेवा करणे, नाम जप व संकीर्तनात मग्न राहणे, एक वेळ भोजन करणे, जमिनीवर झोपणे, अग्नीचे सेवन न करणे, देवपूजा करणे. यातील सर्वात महत्त्वाचे नियम म्हणजे ब्रह्मचर्य, उपवास, देवाची पूजा, सत्संग आणि दान. केवळ संतच नव्हे तर गृहस्थ कल्पवास करू शकतात, असा उल्लेख पद्मपुराणात आहे. कल्पवास ही हिंदू धर्मातील शतकानुशतके चालत आलेली जुनी परंपरा आहे. माघ आणि कुंभमेळ्यात याचे विशेष महत्त्व मानले जाते. कल्पवास ही मानवाची शुद्धीची प्रक्रिया मानली जाते. यावेळी अत्यंत कठीण नियम पालन केले जातात. वातावरण कसेही असले तरी संगम तीरावर अंघोळ करणे आणि विशिष्ट धान्याचा आहार करणे बंधनकारक आहे. शिवाय रात्रीची निद्रा ही गवताच्या बिछाण्यावर घ्यावी लागते. यातून साधकाचे आत्मिक आणि धार्मिक बळ वाढत असते. प्रयागराजच्या संगम तीरावर 13 जानेवारीपासून महाकुंभाचा महान उत्सव सुरू झाला आहे. यामुळे लोक संगम तीरावर भक्तांचा मेळा जमला आहे. त्यात कल्पवास करणाऱ्या भक्तांची मोठी गर्दी आहे. कल्पवास माघ महिन्यापासून सुरू होत असतो आणि माघी पौर्णिमेपर्यंत चालत असतो. यात सामील होणारे भाविक प्रापंचिक आसक्ती सोडून एक महिना कठोर व्रत करतात. पौष महिन्याच्या 11व्या दिवसापासून माघ महिन्याच्या 12व्या दिवसापर्यंत कल्पवास सुरू असतो. त्यामुळेच या दिवसात भाविक संगम तीरावर जमतात आणि हे कठीण व्रत आनंदानं साजरे करतात. यासाठी आलेले भाविक गंगेच्या काठावर उभारलेल्या तंबूत राहतात. ते दिवसभर गंगामातेची पूजा करतात, तसेच वेद उपनिषदांचा अभ्यास करतात. कल्पवास केल्याने कुटुंबात सुख शांती सोबतच माणसाला जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते. कल्पवास केल्यास मोक्षप्राप्ती मिळते अशीही धारणा असल्यामुळे संगम तीरावर मोठ्या प्रमाणात कल्पवास करायला भाविक येत असतात. ही परंपरा शतकानुशतके चालत असल्यामुळे या भागातील पुजारी यासाठी राहण्याची व्यवस्था करतात. भाविकांना राहण्यासाठी साधे तंबू उभारण्यात येतात. त्यात गवताचा बिछाना आणि अत्यंत कमी सुविधा असतात. यात राहून कल्पवास करणे भाविक दिवसातून 3 वेळा गंगास्नान करतात. या दिवसात कडाक्याची थंडी असली तरीही कल्पवास करणाऱ्या भाविकांना दिवसातून तीन तीन वेळा स्नान करणे बंधनकारक असते. या भाविकांना एकाच प्रकारचे धान्य खावे लागते. कल्पवासियांनी रोज भजन कीर्तन करावे. यासोबतच गरजूंना दानधर्मही करावा लागतो. संपूर्ण माघ महिना विधिपूर्वक पूजा करून देवतांच्या प्रती आभार व्यक्त केले जातात. कल्पवासात पहिल्याच दिवशी भाविक आणि त्यांच्या तंबूजवळ बार्ली आणि तुळशीचे रोप लावतात. कल्पवासाच्या शेवटच्या दिवशी या तुळशीला भाविक आपल्या घरी घेऊन येतात.
बऱ्याच वेळा कल्पवास करणाऱ्या यामध्ये वृद्ध भाविकांचा समावेश असतो. त्यामुळे त्यांची प्रकृती बघूनच कल्पवासाचा कालावधी कसा आणि किती असावा याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की कल्पवासाचे पालन केल्याने शरीराची संपूर्ण शुद्धी होते. त्यामुळेच आत्ताही होणाऱ्या या कल्पवासाचे व्रत करण्यासाठी प्रयागराज येथे मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत आहे. जे भाविक कल्पवास करण्यासाठी इच्छुक असतील त्यांना पौष पौर्णिमेला कल्पवास करण्यास बसू शकले नाही त्यांनी मौनी अमावस्या या तिथीपासून ते शिवरात्रीपर्यंत ह्या दिवसाच्या कालावधीत ते कल्पवास करू शकतात. तर आशा करते ही माहिती तुम्हाला नक्की आवडेल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.